बदलापूर ईस्ट आणि वेस्ट या दोन पोलीस स्टेशनमध्ये गेल्या पंधरा वीस दिवसांपासून चेन स्नॅचिंगचे प्रकार घडत होते. जवळपास पाच गुन्हे या वीस ते पंचवीस दिवसाच्या कालावधीत घडलेले होते. यामध्ये हा जो गुन्हेगार आहे तो सिंगली मोटरसायकलवर येऊन सोनसाखळी चोरून निघून जात होता. त्या अनुषंगाने आम्ही तांत्रिक विश्लेषण आणि एकंदरीत सी सी टी व्हीच्या मदतीने आणि तसेच नाकाबंदीमध्ये या चोराला पकडलेला आहे. त्यांनी एकूण पाच गुन्हे केल्याचं कबूल केलेलं आहे आणि त्याला अधिक विचारपूस करता त्याने यूट्यूबवरती चेन स्नॅचिंग कशी करावी या दृष्टीने प्रात्यक्षिक पाहिले आणि त्यानुसार त्यांनी पाच गुन्हे केलेले आहेत. तो ऑटोमोबाईलचा त्यांनी कोर्स केलेला आहे, बारावी झालेला आहे आणि इझी मनी मिळावं या अनुषंगाने त्यांनी ती मोडस ऑपरेंडी राबवलेली आहे. तो राहणारा कर्जतमधला आहे आणि तिथल्याच एका सोनाराला त्यांनी ते सोनं विकलं विकलेलं आहे आणि ते सोनं आम्ही या पाचही गुन्ह्यात चोरीला गेलेलं सोनं जे आहे ते आम्ही रिकवर केलेलं आहे.